श्रीमद् दत्तगिरी गोसावी चरित्र पुष्प पहिले भाग दुसरा. हरिचरणगिरींनी लोकशिक्षणासाठी निवतीत आश्रम बांधला. त्यांनी बांधलेला हा आश्रम म्हणजेच निवतीचा गिरीमठ होय. मठासाठी निवडलेलं ठिकाण मळी फारच रमणीय स्थळ होतं. इकडील ठिकाणे म्हणजे डोंगराच्या उतरणीवर बांधलेले कुणगे. अशाच एका कुणग्यात मठ बांधला. वरच्या भागाला थेट डोंगरमाथ्यापर्यंत आंबा, काजू, कवठ, रतांबा, खैर, साग इत्यादी झाडांची दाटी. त्यांच्या साहाय्याने वाढणाऱ्या व त्यांचे शेंडे अंतराळात एकमेकांना बांधणाऱ्या रानवेली. अवतीभवती व खाली थेट व्हाळापर्यंत माडा पोफळीची आगरं. निवतीचा सर्वच भाग हा असा मोठा रमणीय व चित्तवृत्ती प्रसन्न करणारा आहे. संतांच्या केवळ दर्शनमात्रेच दुःख नाहीसे होऊन मन शांत होते म्हणतात. निवतीच्या दर्शनाने सुद्धा हीच गोष्ट साध्य होत असे. विकारांनी पेटलेला माणूस कर्मधर्म संयोगाने निवतीत आला तर त्याचे विकार तात्काळ निवून तो पूर्ण शुद्धीवर येत असे. हरिचरणगिरींच्या सहवासाने निवती एक पुण्यभूमी बनली. शेवटच्या श्रीमद दत्तगिरी महाराजांच्या सहवासाने तर निवतीच्या वैभवावर कळस चढला. दत्तगिरीच्या सहवासे पुण्यभूमी ती निवती, गोश्वत्थ व्याघ्रादी बोधे मानव तसे किती निवती. हरिचरणगिरींनी जवळजवळ 500 वर्षापूर्वी गिरीमठाची स्थापना केली. गिरी संप्रदायाची गोसाव्यांनी अशा तऱ्हेने लोकसेवा करण्याची पद्धत नवीन नव्हती. स्वामींनी तीच पद्धत पुढे चालू ठेवली. मठामध्ये पंतोजी नेमून गरजूंना प्राथमिक शिक्षण मिळण्याची व्यवस्था केली. स्वतःच्या सदाचाराने, क्वचित प्रसंगी चमत्कारांनी लोकांची मनं वळवून धर्माचरणाकडे लावली. त्यांच्या सहवासात नित्य एक वाघ येऊन बसत असे. स्वामींना धुनीसाठी लागणारी लाकडं हा वाघच पुरवी असं सांगतात. स्वामींच्या सहवासाने निवतीतील प्रभूंची भरभराट झाली. गावात व राजदरबारी त्यांचा मान वाढला. गावची फौजदारी म्हणजे पाटीलकी त्यांच्या शाखेकडे आली. स्वामी फार दूरदर्शी होते. मठाची परंपरा टिकवण्यात निवतकरांचे कल्याण आहे ही गोष्ट त्यांनी अचूक जाणली. आणि म्हणून आमच्यापैकी एक मुलगा आम्ही वेळोवेळी मठाचा अधिकारी होण्यासाठी देऊ अशी कबुली त्यांनी निवतकरांकडून घेतली. 50च्या नंतर स्वामी निवतीत आले व त्यानंतर जवळजवळ 40 वर्ष त्यांनी अनन्य भावे मायभूमीची सेवा केली. मठ परंपरा नीट चालण्यासाठी त्यांनी राजदरबारांतून जमिनीच्या उत्पन्नाच्या सनदी मिळवल्या. त्याप्रमाणे बाणभाटले व मळी ही दोन ठिकाणं मठाच्या स्वास्थ्यासाठी विजापूरच्या आदिलशहाकडून इनाम म्हणून मिळवली.
स्वामींनी त्या ठिकाणात माडपोफळीची लागवड केली. निवतकरांना कामसू व कर्तव्यतत्पर बनवून ऊर्जितावस्थेस आणलं. निवतकरांनी परशराम नावाचा त्यांच्यातील एक मुलगा गिरी होण्यासाठी स्वामींचे स्वाधीन केला. त्याला स्वामींनी गिरीपंथाची दीक्षा दिली व त्यांचे पश्चात परशराम गिरी मठाच्या गादीचे अधिकारी झाले. हरिचरण गिरींनी वयाच्या 90व्या वर्षी मठामध्येच जिवंत समाधी घेतली. ते प्रथम निवतीत आले त्यावेळी त्यांच्याबरोबर एक वाणी जातीचा शिष्य होता. हा नित्य स्वामींबरोबर राहून त्यांच्या कार्यात मदत करीत असे. ह्यानेही स्वामींप्रमाणेच जिवंत समाधी घेतली. मठासमोरील पिंपळवृक्षाखाली या वाणी शिष्याची समाधी आहे. हरिचरण गिरींच्या वाणी शिष्याप्रमाणेच त्यांच्या वाघाचीही समाधी मठाचे वरचे अंगास डोंगराच्या उतरणीवर आहे. निवतीतील हरिचरण गिरींच्या मठाइतका पुरातन मठ दक्षिण कोकणात दुसरा नाही. अव्याहत 500 वर्ष या मठाची परंपरा चालू आहे. अशी चिरंतन संस्था स्थापन करणाऱ्या पुरुषाची कर्तबगारी असामान्यच म्हटली पाहिजे. आमच्या संस्था अळंब्याप्रमाणे दिसतात न दिसतात तोच मावळतात आणि एखादी गोष्ट करायला घेतलीच तर कोकणात म्हणतात त्याप्रमाणे गणपती करूक गेलो आणि केडला झाला अशी गत होते. पूर्वसुकृतामुळे हरिचरण गिरींसारख्या महात्म्याचा निवतीत जन्म झाला. परंतु केवळ जन्म झाल्यामुळे सर्व घडतं असं नव्हे. आपली जन्मदात्री अडाणी, अभागी, दरिद्री म्हणून तिला दूर लोटणारे भाग्यशाली पुत्रही आहेत. असोत बिचारे. स्वामींची गोष्ट निराळी. ते निवतीचे सत्पुत्र होते. त्यांनी मायभूमीलाच कर्मभूमीही बनवलं आणि स्वपराक्रमाने ऐहिक आणि पारमार्थिक सुखाचा राजरस्ता खानोलीच्या वेशीला आणून भिडवला. स्वबांधवांच्या पिढ्यानपिढ्या त्या मार्गाने जाऊन स्वतःचा उद्धार करता यावा म्हणून हा सर्व खटाटोप हरिचरणगिरींनी केला. हरिचरण गिरींच्या पश्चात निवतकरांच्या वंशातील मुलगे गिरी बनून मठाच्या गादीवर बसले. कर्तबगारीच्या बाबतीत ते सामान्य होते आणि ते स्वाभाविकच आहे. अलौकिक सामर्थ्याचे पुरुष काही वारंवार निर्माण होत नसतात. परंतु गिरी परंपरा व्यवस्थित चालू राहिली. हरिचरण गिरींच्या नंतर जवळजवळ 250 वर्षांनी 17व्या शतकाच्या उत्तरार्धात दक्षिण कोकणात श्री चिदानंद स्वामी गोसावी या दुसऱ्या एका महापुरुषाचा उदय झाला. त्यांचं मूळ नाव रुद्राजी बाळकृष्ण प्रभू मतकरी आजगावकर. रुद्राजीचा जन्म इसवी सन 1630 मध्ये आजगाव येथे झाला. 9 वर्षांचा असताना वडील निवर्तले. निराधार झालेली रुद्राजीची माऊली त्याला घेऊन माहेरी वेतुऱ्यास गेली. रुद्राजी एक खेडवळ पोर होता. तो आजोळची गुरं राखू लागला. एके दिवशी खडसेलच्या भयानक रानात गुरं चारीत असता कर्मधर्म संयोगाने उत्तरयात्रेस निघालेले पूर्णानंद स्वामी एका जिवंत वाघासह त्याच रानात आले.
रुद्राजी त्यांना अनन्य भावे शरण गेला. स्वामींनी रुद्राजीला अनुग्रह देऊन त्याचं नाव चिदानंद असं ठेवलं. चिदानंदांनी गुरूंच्या सहवासात अनेक वर्ष राहून विद्यार्जन केलं. नंतर भारतातील तीर्थक्षेत्र पाहून व एक महायोगी बनून चिदानंद गुरूंसह पुन्हा दक्षिणेत मायभूमीला आले. कुडाळदेशकर गौड ब्राह्मण ज्ञातीच्या शंकराचार्यांचा मठ कुडाळनजीक सोनवडे या गावी होता. त्या मठाचं आधिपत्य इसवी सन 1670चे सुमारास श्री पूर्णानंद स्वामींनी स्वीकारलं आणि त्या मठाची गादी निवती मठापासून 3 मैल अंतरावर दाभोली गावी प्रस्तुतच्या अतिनिसर्गरम्य स्थळी आणली. या स्थापनेची सर्व कामं गुरूंच्या आज्ञेवरून श्री चिदानंदांनी केली. त्यांनी या ठिकाणी एक वैदिक पाठशाळाही सुरू केली. चिदानंद स्वामी दाभोली मठाच्या दक्षिणेसाठी फिरत असता एके दिवशी खानोलीच्या उत्तर सीमेस असणाऱ्या केळूस गावी एका प्रतिष्ठित गृहस्थाच्या घरी गेले. घराच्या मालकाला संबंधांची पीडा असून त्यामुळे तो स्वामींच्या आगमनाचे वेळी बेशुद्ध झाला होता. आप्तेष्टांनी स्वामींना रडत रडत कर्मकथा निवेदन केली. स्वामींना दया आली. त्यांनी कमंडलूतील पाणी शिंपडून मालकाला शुद्धीवर आणलं. गृहस्थ मोठा सज्जन होता. त्याने अगदी गळ घातल्यामुळे पीडा कायमची नष्ट होण्यासाठी स्वामींनी एकांत ठिकाणी अनुष्ठान करण्याचं कबूल केलं. या कामासाठी योग्य अशी किर्र रानाची एक टेकडी गृहस्थाने विकत घेऊन स्वामींना दिली. या रानराईत बागुलांची म्हणजेच वाघांची वस्ती होती, म्हणून हिला बागलांची राई म्हणत. अशा रीतीने चिदानंद स्वामींनी बागलांच्या राईला स्वतःचा आश्रम स्थापला. हा निवती मठापासून 3 मैल अंतरावर आहे. यावेळी चिदानंद स्वामींचं वय 40चे वर होतं. त्यानंतर गुरु आज्ञेप्रमाणे स्वामींनी लग्न करून प्रपंच केला. त्यांना 6 मुलगे झाले. वृद्धपणी त्यांनी पुन्हा संन्यास घेतला व आपण स्थापन केलेल्या आश्रमातच जिवंत समाधी घेतली. चिदानंद स्वामी एक उत्तम कवी व भाष्यकार होते. त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले. दुर्दैवाने ते अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडले. फक्त एकच लहानसा ग्रंथ उपलब्ध आहे. निवती मठाच्या गादीवर श्री संतोषगिरी होते. श्री चिदानंदांच्या व्यक्तिमत्वाचा सुगंध सगळीकडे दरवळत होता व त्यांतून निवती मठापासून अवघ्या 3 मैलांवर 2 ठिकाणी त्यांनी तपोभूमीची स्थापना केली होती. अशा महात्म्याच्या निकट सहवासाने पुनीत होण्याची संधी सहसा कोण गमावील? संतोषगिरींनी श्री चिदानंदांच्या चरणी आपली सेवा अर्पण केली. त्यांची योग्यता जाणून त्यांना आपलं गुरु केलं. अशा रीतीने सगळ्या प्रभू खानोलकरांचे चिदानंदांचे वंशज बागलकर हे गुरु झाले.
दाभोली मठातील धार्मिक कामांची व्यवस्था त्यांच्याकडे होतीच. आता निवती मठाचंही पौरोहित्य त्यांच्याचकडे आलं. अशा रीतीने निवती, दाभोली आणि बागलांची राई या तिन्ही मठांचे संबंध अकल्पित योगायोगाने बांधले गेले. 18व्या शतकाच्या उत्तरार्धात श्री भगवानगिरी निवतीच्या मठाचे अधिकारी झाले. निवतीच्या गिरीपरंपरेतील हे सातवे गिरी होत. ते फार चाणाक्ष, कर्तव्यदक्ष आणि त्या काळच्या मानाने राजकारणीही होते. निवती व्हाळाच्या पलीकडच्या बाजूस केळूस गावी नागेंद्रगिरी म्हणून एक लहानसा मठ होता. तोही त्यांनी निवती मठाला जोडला. सावंतवाडीतील वेंगुर्ले महालाच्या सीमेवर असलेल्या वजराट गावी उद्धवगिरी म्हणून असलेला एक गिरीमठही भगवानगिरींनी संपादन केला. अशा तऱ्हेने खानोली, केळूस, तेंडोली आणि वजराट या चार गावांतील मठांच्या इतमामासाठी सरकारांतून सुटलेली उत्पन्न निवती मठाधिकाऱ्याला मिळू लागली. निवती मठ चांगला ऊर्जितावस्थेस आला. पण कालचक्र काही थांबत नाही आणि जन्म पावलेल्याला शैशव, तारुण्य, जरा आणि मरण या अवस्थांतून जावंच लागतं. भगवानगिरींचं वय होऊ लागलं. शारीरिक शक्ती सरू लागली. स्वामी काही मरणाला भीत होते असं नव्हे, परंतु त्यांचे मन चिंतेने व्यग्र झाले होते. गिरीपरंपरा चालण्यासाठी मठाला अधिकारी मुलगा सापडेना. हरिचरण गिरींपासून भगवानगिरींपर्यंत परंपरा नीट चालली. कुठे काही अडचण पडली नाही. भगवानगिरींचा समाधिकाल अगदी जवळ आला होता. त्यांनी सर्व निवतकरांना जवळ बोलावून अजूनही एक मुलगा मठासाठी माझ्या स्वाधीन करा, त्याला गिरीदीक्षा दिल्यावर माझा मार्ग मोकळा होईल, असं कळवळून सांगितलं. मंडळींपैकी एक गोरखे अने प्रभू भोळे भाविक होते. वय 60च्या आसपास होते. स्वामींची निर्वाणीची भाषा ऐकून त्यांना भडभडून आलं. भगवानगिरींच्या चरणावर माथे ठेवून त्यांनी वचन दिलं, या पायाच्या प्रसादान आता झील झालो तर मठाकच घालीन. स्वामी महाराजांच्या पायाचा प्रसाद म्हणा किंवा योगायोग म्हणा, म्हाताऱ्या गोरखे प्रभूंना 1850मध्ये दत्तात्रय नावाचा मुलगा झाला. त्यांनी तो वचनाप्रमाणे मठाला अर्पण केला. भगवानगिरींनी दत्तूचे लालनपालन केले. परंतु शेवटी 1858मध्ये दत्तूला गिरीदीक्षा न देताच भगवानगिरी समाधिस्थ झाले.